आता ही बाई काय म्हणते की मी लाईकसाठी व्ह्यूजसाठी करत नाही, मी फक्त समाजसेवा करते, मी माझे विचार मांडते. तर आत्ता आठ तासापूर्वी टाकलेला एक व्हिडिओ आहे, त्याचं थंबनेल तुम्हाला सांगते. आता तो व्हिडिओ आहे माझ्या विषयावर आणि तिनं म्हणते मला नाही बोलायचं, मी साधू संतांच्या संपर्कात. चला ठीक आहे, असेल साधू संतांच्या संपर्कात, आपल्याला काही घेणं देणं नाही. आता थंबनेल सांगते तुम्हाला आठ तासापूर्वीच्या व्हिडिओचं, आणि त्या व्हिडिओमध्ये उल्लेख माझा आहे आणि थंबनेल काय टाकलंय तर आरक्षणाबाबत ताईंनी म्हणजे स्वयंघोषित ताईंनी जरांगेची झोप मोडली असं थंबनेल कोण टाकतं माहिती आहे का? जर दुसऱ्यांनी कोण कुणाचं कौतुक करत असेल तर, पण ही बाई स्वतःचं स्वतः कौतुक करते. बरं ठीक आहे, आरक्षणाबाबत ताईंनी जरांगेची झोप मोडली, नाटक कंपनीचा सम्राट जरांगेची असत्य, आणि जरांगे पाटलांच्या तोंडासमोर पांढरं, फक्त एक चपटी घ्या तिनं असं टाकलंय, आणि स्वतःच्या तोंडासमोर पिवळं, कोंबड्या भाजून खातो. ही ना ही थंब थंबनेल आहे तिचं थंबनेल. आणि खाली कॅप्शनमध्ये काय दिलंय तुम्हाला सांगते, मराठा आरक्षण बाबत संगीता वानखेडे स्पष्टच बोलल्या. हिनं स्वतःच लिहिलंय ही थंबनेल, स्वतःच्या अकाउंटला स्वतःचं असं थंबनेल आहे. मनोज जरांगेची लायकी दाखवून दिली. अगं बाई, आधी तुलाच लायकीची नाही, तुझी लायकी जनतेनं तुला लॉकडाऊनच्या आधीपासून दाखवून दिलेली आहे. आणि आता विषय कोणते हिचे तुम्हाला मी एक मुद्दे सूर सांगते. प्रत्येक विषय मुद्दे टू मुद्दे मी मांडणार आहे प्रत्येक विषय. आता हा झाला थंबनेलचा विषय, आणि हे जे थंबनेल टाकलंय त्या थंबनेलवर हिनं लांब लांबपर्यंत मध्ये कुठं बोललेली नाही बरं का, कुठंच नाही. आतला विषय आहे माझा. तर आता तुम्हाला तो विषय सांगते मी, फक्त बघा. चुकत असेल कुणी तर एक पेन घ्या, कागद घ्या, त्यावर लिहा, एक अर्ज लिहा आणि पोलीस स्टेशनला द्या. आज योग्य बोलली, मग हाच प्रकार तू नाही का केला? का नाही केला हाच प्रकार? समजा जरांगे पाटील जगाला फसवतात, दुनियाला फसवतात, मराठा समाजाला फसवतात, तू पण एक पेन घ्यायचा, कागद लिहायचा, अर्ज लिहायचा आणि पोलीस स्टेशनला द्यायचा. जरांगे पाटलांना नको नको त्या घाण शब्दात का बोलली? बरं ठीक आहे, जरांगे पाटलांचा विषय सोड. जसं तू मुद्दे मांडती ते मला पटत नाहीत, जसं तुला जरांगे पाटलांचे मुद्दे पटत नाहीत तसं मला तुझे मुद्दे पटले नाहीत म्हणून मी तुझ्यावर बोलले का? तर जरांगे पाटील एक संघर्ष योद्धा आहेत, सामाजिक कार्यकर्ता आहेत, त्यांना कोण वाईट बोलायला तर जरांगे पाटलांचे कार्यकर्ते, त्यांचे जी समर्थक असतात ते तुझ्याविषयी बोलणारच. तू जर जरांगे पाटलांना घाणेरडे शिव शिव्यागाळ करत असशील, घाणेरड्या भाषेत बोलत असशील तर काही समर्थक म्हण, त्यांचे काही कार्यकर्ते तुला उत्तरं देणारच, त्याच्यात शंकाच नाही. मग ज्या वेळेला मी तुला उत्तर दिलं त्या वेळेला पण तू एक पेन घ्यायचा, कागद घ्यायचा, एक अर्ज लिहायचा आणि ही बाई माझ्याविषयी असं असं बोलली म्हणून पोलीस स्टेशनला द्यायचा होता. तू हे नाही करता तू माझ्या आईला घोडे लावले, मला रेडे लावले, नको नको त्या गलिच्छ भाषेत तू शिवीगाळ केली की जेणेकरून मी तुला कुठंच शिवी दिली नव्हती. एक मी फक्त वैचारिक वाद मांडला की जरांगे पाटलांना बोलताना नीट भाषेत बोल.
आणि संगीता वानखेडेचं अकाउंट कोण चालवतं, ही बी तुझ्या बोलण्यावरून मी पुढं प्रश्न टाकला होता. आणि माझा प्रश्न एकदम साधा होता की बाबा आपण जर एखाद्याला अकाउंट चालवायला दिलं तर ते ज्या कंपनीला दिलं ती कंपनी तिच्या जाहिराती टाकल्या पाहिजे, ही माझी शंका होती. त्या शंकेचं निवारण करणं हे तुझं काम होतं. पण तो असं नाही करता गलिच्छ घाणेरड्या भाषेत माझ्या आईला बापाला किंवा खानदानाला शिव्या दिल्यास, मला शिव्या दिल्यास, चोरीचे चपाटीचे नको नको ती ती आरोप केलेच. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो ग ए शानीबाई, ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. अ ही तुझे विचार वैचारिक. आता ह्या बाईचा पुढचा मुद्दा, विनाकारण कुणाला तरी बदनाम नाही केलं पाहिजे, विनाकारण कुणाला कुठं काहीतरी लावायचं, काहीतरी बोलायचं. अगं बेअक्कल बाई, मग तू हेच केलंस ना. मी तुला फक्त वैचारिक तू जरांगे पाटलांना बोलती म्हणून मी बोलले होते, तू नको नको ते मला घाणेरड्या भाषेत कुठं तरी कुणाकडं तरी त्या किन्नरकडं रेडा आहे ती लावते आणि परत माझं खानदान कोणतं, आजा कोणता, पंजा कोणता, एवढं तर बोललीच बोललीस. पण ठीक आहे, त्या फोनचा विषय सोड, तुला फोन आला हे असेल, पण तुझे पहिल्यांदा पहिल्या व्हिडिओ तुझे हे शब्द होते की तू माझ्या गल्लीत आलीस आणि तुला गल्लीतल्या बायकांनी सांगितलं की ही बाई लोकांच्या घरात लावालाव्या करती, दुसरी गोष्ट सांगितली की ही बाई चोऱ्या चपाट्या करते, तिसरी गोष्ट सांगितली की ही बाई कुठे जेवायला गेली तर तिथलं सुद्धा खरकट आणती. ही तू जे बोललीच ते काय होतं त्यांचं सोड, तू माझ्यावर चोरीचे आरोप केलेस, मी ह्याच्यावर पण तुला बोलू शकते का तर तू स्वतः चोर असशील, कारण तुला आधार कुणाचा नव्हता म्हणून तू चोऱ्या करून मोठी होणारी नालायक बाई होतीस. का तर तू माझ्यावर चोरीचे आरोप लावलीस. ठीक आहे, त्या माणसानं तुला फोन करून सांगितलं म्हणती ना, ठीक आहे, तो विषय सोड. त्या माणसानं सांगायच्या आधी तू स्पष्ट स्पष्ट सांगितलं होतं की ही बाई कुठं कामाला जात नाही, काय नाही, घरातच व्हाईट कोट घालती, मी हिच्या गल्लीमध्ये गेलते आणि गल्लीतल्या बायकांनी सांगितलं की हिनं असं असं चोऱ्या करते, ही करते. अगं तुला लाज वाटली पाहिजे होती. तू म्हणती ना मी लेडीजची इज्जत करते, तू ही इज्जत करते का काय छपरी लेडीजची? आता हिचा तिसरा पॉईंट की मला एक बाई दररोजचं बोलती आणि मला कुणीतरी पाठवतं आणि मी त्यांना सांगितलं की बाई पाठवू नका मला. अगं तू तसं शेण खाल्लंसच ना. मी वैचारिकरित्या वाद मांडलेले असताना तू मला गलिच्छ भाषेत बोललीस, माझ्यावर चोरीचे आरोप केलेस, माझ्यावर खरकट जेवण आणती म्हणून आरोप केलेस, माझ्यावर नको नको ते तू घाणेरडे आरोप केलेस. तू तुझी लायकी दाखवल्यानंतर मी तुला तुझ्या भाषेत उत्तरं देणार आणि बोलणार. आता तू रोजच म्हणते मी नाही तिच्यावर बोलणार, कालपासून तर तू व्हिडिओ टाकतेसच की, हा, आणि मी नाही बोलणार. आता तिसरा पॉईंट, हिला हिच्या म्हणजे जी काय कोण ज्ञानिक लोक आहेत अमके आहेत त्यांनी सांगितले की ताई बोलू देत, फरक पडून घ्यायचा नाही, तुम्ही उत्तरं देऊ नका. अगं ही अक्कल जर तुला पहिलंच आली असती तर तू चांगल्या भाषेत बोलली असतीस बावळट बाई. तू काय कुणाच्या संपर्कात किंवा तुला कोण ज्ञान देत नाही, तुझ्याकडं थोडं जरी ज्ञान असतं तर मी वैचारिक वाद मांडली होती की बाबा संगीताबाई वानखेडेचं अकाउंट कोण चालवतंय, तिनं कुण्यातरी कंपनीला दिलेलं आहे, मग ती कंपनी तिच्या जाहिराती का नाही टाकत, ही माझे वैचारिक प्रश्न होता. जसं तू जरांगेविषयी वैचारिक प्रश्न मांडती तसं माझा तुझ्याविषयीचा वैचारिक प्रश्न होता. आणि तू एक स्वतःला समाज कार्य करती म्हणती ना, तर मग तुझ्यावर पण असे प्रश्न विचारले जातात, त्याचे उत्तर तू एक समजसपणा द्यायला पाहिजे होते. पण तू काय केलंस? नको त्या घाणेरड्या भाषेत बोललीस. तू माझ्यावर चोरी, मी तुझ्यावर चोरीचे आरोप लावले होते का? मी तुला गलिच्छ शब्दात बोलले होते का? मी तुझ्या आईबापावर घाणेरडं बोलले होते का? काहीही नाही. पण तू मी फक्त अकाउंटचा धनी कोण म्हणलं म्हणून तू जी नाही ती मला घाण शब्दात बोललीस. जरांगेचं चोपत बस म्हणलीस, जसं चपातीवनी तोंड असली घाण आहे, गु खाती असलं तसलं माझा गु खाऊ. अगं तू ह्या भाषेत बोलली आणि तुला ज्ञान सांगायली का ग बाई? मी नाही त्यातली न कडीला वाचली, असं झालं तुझं काम. आणि तुम्हाला जर कुणी सांगत लिंक पाठवत असेल तर त्या व्यक्तीला सांगा की मला लिंक नको पाठवू. मग तू आता इतके दिवसातून आता कसं काय माझ्यावर कालपासून बोलायला लागली? ठीक आहे, काल बोलली, दे विषय सोडून ना, बोलू दे ना. जसं तू जरांगेवर भुंकत राहते, जरांगे पाटलांवर. जरांगे पाटील एक सामाजिक कार्यकर्तेच नाही तर ती संघर्ष योद्धे आहेत, मरा मराठ्यांचे नेते आहेत. तू त्यांच्यावर बोलती, मग तू स्वतःला समाजसेवक म्हणती, मग तुझ्यावर पण बोलणारे लोक असतातच, कारण काही जणाला तुझे विचार पटत नाहीत, जरांगे पाटलांचे पटतात जसं की मला, मग तुझ्यावर पण बोलणार. मग तुला एवढी मिरच्या लागायची काय गरज आहे घाणेरड बोलायची? तू त्या जरांगे पाटलांवर नको नको ती बोलती, त्यांचा नको नको ती खाती. कधी आतापर्यंत ती तुझ्यावर बोलले का ग बाई? ए नालायक बाई, कधी तोंडातरून त्या जरांगे पाटलांनी नाव तरी काढलं का? ह्या नाव याला म्हणायचं संयम आणि सहनशीलता, याला म्हणायचं संयम आणि सहनशीलता. फक्त मी तुझ्यावर बोलले तर तुला किती मिरच्या लागल्या, नको नको त्या भाषेत तू बोलली. ही तुझा संयम, ही तू चांगल्या लोकांच्या संगतीत राहून चांगल्या लोकांचं ऐकती, साधू संतांचं. तुझ्यावर जरा तरी वाटतंय का संस्कार आहेत म्हणून? तू त्या जरांगे पाटलांना नको नको त्या चपटीन बाटलीन गु खातो आमकन टमकन भाषेत बोलती. त्या बिचाऱ्यानं कुठल्याही ठिकाणी तुझं नाव पण कधी घेतलं नाही, नाव पण. याला म्हणतात संयम, ह्याला म्हणतात संस्कार. तुझे काय मी दोन व्हिडिओ टाकले तर तू शेंड्या बुडाशी हलू हलू डान्स करू करू मला घाणशिवेत बोललीच, ती बी नको त्या भाषेत. मी तर तुला काय घाण बोलले नव्हते, तू माझ्यावर चोरीचे आरोप घातले, नको नको ते बोलली, हे तुझे संस्कार, तू संयम पाळणारी का? हाड. आता हिला कुणाचा तरी फोन आला, हिनं काय म्हणती, मला कुणाचा तरी फोन आला, त्यांनी मला सांगितलं ती सिंगल मदर आहे, ह्या कामाहून काढलं त्या कामाहून काढलं, म्हणून हिनं रागाच्या भरात बोलून गेली. रागाच्या भरात गुबारा खाल्ला नाहीस. तू स्वतःला समाजसेविका समजती, तुला अशा कुणाचे तरी कुठल्या बी कामावरून फोन येतात, मग त्याच्यात सत्यता काही पडताळून पाहिल्याशिवाय तू कसं काय बोलू शकते सोशल मीडियावर? कसं काय एखाद्याचं आयुष्य बर्बाद करू शकते, ती पण एका महिलेचं? तुला एखाद्या महिलेविषयी जर कुणी असं सांगितलं तर तुझं आधी इन्क्वायरी करणं काम आहे की बाबा आपल्याला रॉंग नंबरवरून फोन आलाय, जो व्यक्ती समोरचा आहे तो व्यक्ती आपल्या ओळखीतला नाही, पाळखीतला नाही, आलेला फोन नंबर हा नवीन आहे आणि नवीन फोन नंबरवरून आपल्याला कोणतरी एक माहिती देतंय, मग त्या माहितीत किती सत्यता आहे ही बघणं पण तुला तेवढी अक्कलच नाही. ही बघणं गरजेचं होतं आधी भुंकायच्या आधी. तू सोशल मीडियावर भुंकायच्या आधी तुझं काम होतं की आपल्याला जे कोणी माहिती दिलेली आहे ती माहितीमध्ये सत्यता आहे का, कारण ही माहिती एका महिलेची आहे आणि ही जर माहिती का चुकीची असेल तर उद्या त्या महिलेचं आयुष्य बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही, कारण आपण तिच्या चारित्र्यावर डाग उडवतो. ही तुला अक्कल आली पाहिजे. आणि चल सोड, ठीक आहे, फोनचा विषय मी तिथं सोडला. पण जे मूर्ख बाई, जे तू आधीच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की मी त्या बाईच्या गल्लीमध्ये गेले होते, मला तिथल्या बायकानं सांगितलं की ही बाई शेजाऱ्या पाजाऱ्यात पण असंच भांडणं लावते, लोकांच्या भांडणात स्वतःहून मनानं पडते, तोंड घालते आणि दुसरी गोष्ट हिनं जेवायला गेलं तरी चोरून आणते, चोऱ्या करते. ही जी तू गु खाल्ला होतास ती काय होतं ग? हे नालायक बाई, ती काय होतं? हे जी तू बोलली होती ना ते काय होतं मग? चल ठीक आहे, त्या फोनचा विषय सोडला. हे काय बोलली होती तू? किंवा माझ्या आईबापाला, खानदानाला, आज्जा कोण, पंजा कोण, हिला नवरे कोण, ही काय बोलली होती ग? तुला अक्कल नव्हती का? तू स्वतःला समाजसेवक समजते ना? समाजसेवक कसा असला पाहिजे? समाजसेवकाकडं संयम असला पाहिजे, संयम. कारण त्यांच्याकडं कितीतरी असे फोन येणार. समाजसेवक समजा पुढं चालले का, चांगलं कर्तृत्व करायला तर विरोध करणारे भरपूर पैदा होतात. म्हणून तू अशा भाषेत बोलणार, अशा भाषेत, आणि पुन्हा स्वतःला सांगते की मी काही नव्हते बोलले. तिनं सुरुवात, लाज वाटू दे जरा तुला. आणि परत मी दोन दिवसात विषय सोडले होते तुझे, तू परत भुंकायला लागली का ग? आणि हा आत्ता हिनं विषय सांगते की व्ह्यूजचा आणि लाईकचा. तर ए बावळट बाई, तू थंबनेल एक टाकती, मध्ये व्हिडिओ एक असतंय, मग तू थंबनेल कशासाठी टाकती? तर जरांगे पाटलांचं काहीतरी नाव टाकणार, जरांगे पाटलाचं थंबनेल टाकणार आणि मध्ये विषय तिसराच. तर ती कशासाठी असतंय? तर आवर्जून थंबनेल बघून लोकांनी तुझ्या अकाउंटला बघावं, येवन व्ह्यूज वाढावे. तसं मला एखाद्या व्हिडिओला थंबनेल असतो, पण मी कुठल्याही व्हिडिओला थंबनेल टाकत नाही, तिची एडिटिंग करीत नाही, मध्ये असं बाटल्या फुटलेले टुईन टुई आवाज काही टाकत नाही. जे बोलते बडबड करते आणि तेच व्हिडिओ फेकते. का? तर मला व्ह्यूजची लाईकची गरज नाही, म्हणून जे आहे फक्त मी सत्यता मांडते. तुझ्यासारखं नाही थंबनेलमध्ये एक टाकायचं, प्रत्येक थंबनेलमध्ये जरांगे पाटलांचा फोटो टाकायचा, तिथं विषय तिसराच असतो आतमध्ये. कशासाठी? तर व्ह्यूज वाढण्यासाठी. आणि ऐक, तुझे बाकीचे व्हिडिओ बघितले, दुसऱ्या विषयावर जर तुझा व्हिडिओ असेल तर त्याला फक्त चोवीस लाईक असतात, बावीस लाईक असतात, अठरा लाईक असतात. आणि जरांगे पाटलांचं नाव थंबनेल असलं, मध्ये विषय कुठला बी असला तर तू त्या जरांगे पाटलांचं थंबनेल टाकती का? तर लाई आणि मी लाईकसाठी करत नाही. काय बाई ग, सभ्य बाई आहेस तू, किती सभ्यता दाखवती. आणि मध्ये विषय तिसराच आणि वरी थंबनेल जरांगे पाटलांचं. आता आजचा माझ्यावरचा व्हिडिओ विषय वेगळाच आणि वरचं थंबनेल वेगळंच. कशासाठी? तर फक्त व्ह्यूजसाठी. मला व्ह्यूजची गरज नाही, मी थंबनेलच टाकत नाही, जसा आहे तसा व्हिडिओ टाकते. एखाद्या व्हिडिओला माझं थंबनेल असतं जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा, पण जसा आहे तसा व्हिडिओ ना, मी मेकअप करत नाही, फटाच्या बाहेर लिपस्टिक आणत नाही, काही नाही, जसं आहे तसं व्हिडिओ बनवते, आहे तसे विचार मांडते आणि टाकते. आणि जसं तू जसं जरांगे पाटलांच्या तुला वाटतं ना मी तुझ्या नावावर व्ह्यूज कमवते, ते तुझा गैरसमज आहे. तुझ्या नावावर उलट माझे सगळे व्ह्यूज कमी होईल तो, आणि मला लोक म्हणायलेत नका तिच्या नादाला लागू. आणि जसं तुला फोन करून सांगितलं होतं तसं मला पण फोन आलते, बाई तू किती कशी बाई यायच म्हणून, पण मी ते सोशल मीडियावर नाही मांडलं. का? तर मी सरळ सांगितलं त्या लोकांना, तुमच्या पर्सनल लाईफशी, तुमच्या पर्सनल भांडणाशी मला काही एक घेणं देणं नाही ना, मी त्या बाईला ओळखत नाही ना मी तुम्हाला ओळखत नाही, तर मी कुणाविषयी असं नाही बोलू शकत.
क्लिअर सांगितलं होतं, तुझ्यासारखं मी खाल्ला नाही, नाही विचार करता. आणि राहिला प्रश्न माझा व्ह्यूजचा, तर ज्या वेळेला तू टिकटॉकला होती ना त्यावेळेला माझ्या नका एवढे बी तुला व्ह्यूज नव्हते किंवा फॉलोअर्स नव्हते, एवढे मला होते बरं का, तेव्हापासून मी आहे. आणि तुला किती लोक घाण तेव्हापासून पण बोलत होते. तर आणि आत्ता तुला फक्त जरांगे पाटलांचं थंबनेल आणि नाव असलं तरच व्ह्यूज पळतेत, नाहीतर बाकीच्या ठिकाणी ना तुला चोवीस चोवीस फक्त लाईक आहेत. त्यामुळं ना तू नको शिकू की व्ह्यूज माझे वाढायले का तुझे वाढायले ती. आणि परत काय सांगती की तिला कुणी घाण नका बोलू, ताईसाहेब अकाउंट आहे तिला कुणी. अगं बाई माझ्या खाली येऊन मला आणखीन कोण घाण बोललेलंच नाही. जसं की तुला, जसं तुला जी बोलतात ना लोक, इथं बसवलं तिथं बसवलं, असं केलं तसं केलं, मला कुणीही घाण कमेंट करत नाही. आणि एखादी घाण कमेंट केली तर त्याची कसं काय करायचं ती माझ्यात हिंमत आहे, कारण सोशल मीडियावर मी आज नाही आलेली, पहिल्यापासून आहे, त्यामुळं कुणाला कसे उत्तरं द्यायचे ही मला कळतं. आणि दुसरी गोष्ट, मला मेन म्हणजे घाण कमेंट खरंच कोण करत नाही ज्या प्रकारे तुला करतात, त्यामुळं तू माझी शिफारस करायची गरजच नाही, काहीच गरज नाही. तुझ्यासारख्या तर बाईनं माझी शिफारस करूच नये. मुळात मध्ये तुझ्यासारख्या बाईनं माझी शिफारस करू नये. आधी तू स्वतःचं बघ, तुला जे पब्लिक घाण बोलतं त्यांचं बघ. आणि जे काही एक दोघ जण येतात माझ्या अकाउंटला घाण कमेंट करायला, तर ते तुझे समर्थक आहेत ना, समर्थक, ते तुझ्यासारखेच आहेत म्हणून भुंकायला येतात. त्यानं मला काही एक फरक नाही पडत बरं का, त्यानं मला काही एक फरक पडत नाही. कारण ते कसं आहे, त्यांचं अकाउंट बघितलं ना तर त्यांना एक बापाचं नसतं ते अकाउंट, कारण ओरिजिनल बापाच्या अकाउंटला स्वतःचा चेहरा दाखवून किंवा ओरिजिनल I डीवरून बोलतात. जे येतात ना फेकू फेकू की त्यांची आई कुठं काय ती जाऊ द्यात, आईला बोलणं तर योग्य नाहीच, पण ती फेकू लोक येऊन बोलतात, त्यांना मला काय फरक पडणार आहे असल्या फालतू लोकांचा. त्यामुळे तू सांगायची गरज नाही, तू तुझं बघ, तुला जसल्या कमेंट आहेत ना तशी मला एकही घाण कमेंट नाही. त्यामुळे आधी स्वतःचं बघ. आणि तू म्हणती की मी नाव नाही घेणार, पण आता तुला जरांगे पाटलांचा विषय राहिला नाही म्हणून आता तू मी काय बोलते ह्याच्यावर विषय काढून तू माझ्या नावावर व्ह्यूज कमवायली बाई. आता कमव कमव, तुला गरज आहे त्याची, कमव.